आता जीवरमध्ये आलोय पेठेमध्ये, तर हॉस्पिटलला आलोय.
पॅन्टी.
नीट सांग काय ते डॉक्टरना. चला आता जाणार आहे हॉस्पिटलला. आत्ता वाजलेत बघा साडे दहा. तर सगळी कामं झालेत. तर स्नेहानी लावलंय मशीनला धुणं. मम्मी तुझं झालं का देवपूजा ही करून सगळं झालं का?
झालं. हो, सगळं झालं.
इकडं भांडी तशीच ठेवलेत, कारण की आम्हाला जायचंय दवाखान्यामध्ये, कारण की स्वीटीला झाली सर्दी, शिंका, डोकं आणि खोकला हे झाल्यामुळं जायचंय दवाखान्यात. आणि थंडीच्या कारणामुळं झालंय. चप्पल घालून मस्तपैकी मी शिलाई काममध्ये आपलं मशनी धुणं टाकले. काय करते? हा राहू दे, दवाखान्यात जाऊन येऊ. म्हणजे कसं सकाळ सकाळ दवाखान्यात गेलं म्हणजे ट्रीटमेंट झाल्यानंतर गोळ्या औषध खाऊन थोडं जेवण करून मस्तपैकी आराम करायचा. आणि मग काय परत दुपारच्या पुढं कामं केले तर जमतेत. सुटे हो. तर चला निघतोय आता आम्ही, मम्मी, मी आणि स्वीटी. तू काय करते?
पिल्लांना खायला टाकते केळं दोन.
पिलं बघू ते आता लय दिवस झालं पिलं मी बी बघितलं नाही तर केवढी मोठी झाली. चला तुम्हाला पण दाखवतो. जे मी इकडं कशी झोपली, सोम झोपली.
मस्तपैकी झोपली पाखवर.
होय, तर इकडं बघू शकताय पिलं केवढी झालेत, चांगली मोठी झालीत की का घातलं का?
त्या कोंबडीने अंड घातले.
घरी म्हणलं थोडं दोन भांडे होस तर म्हणलं रानातच यावं. तर रानात आलोय बघा. इकडं बघू शकताय सरी पाडायचं चालू आहे, म्हणजे पाणी द्यायचं आपल्याला. तर बघूया सरीचं काम चालू आहे. तर त्यांचं दोन भांडा बी होत आहे आणि माझ्या हात बघू शकताय. तर चला घेऊया काम करून, नाहीतर जाऊया थोडं घरी. पाणी फिणी कायच आणलं नाही. आवलं असं रानात म्हणलं बघावं काहीतरी, तवर बसलो काहीतरी काम करत. चला असू द्या. गाडी तिकडे. जेवण चालू बघा. माझं जेवण झालं, स्वीटीचं बी जेवण झालं, मम्मीचं बी चालू आहे. हां ओके. तर मस्तपैकी जेवण झालं बघा. वांग्याची भाजी, पावटा काय केलं
वांगा पावटा मिक्स.
होय. तर चला काकडी गाजर मस्तपैकी खाऊन झाले. नाही गोळ्या थोड्या वेळानं जीवरला दुकानासाठी. जम्मा तो खाल्ली का भाकर? ते तर लोळतेच बाबा. तर चला थोड्या वेळ पाट टाकूया. काय म्हणते? तर आम्ही चाललोय आता जेऊरला हॉस्पिटलला, आहे की नाही? तर मम्मी थांबली घरी. तर मम्मी कोंबड्या सोडल्यात, म्हणलं जावा तुम्ही. काय सर्दी आणि काय सुटे
काय
गारठा असल्यामुळे सर्दी शिंका येते. तर चला आता निघालोय रोडने.
तोंडाचं काढा ती. आता जीवरमध्ये आलोय, पेठेमध्ये, तर हॉस्पिटलला आलोय. सर्दी खोकला हम्म? काय चूक करते. हे आहे जीवरचं हरे डॉक्टरचं हॉस्पिटल आहे का हॉस्पिटल. तर चालू आहे पुढं, बहुतेक पेशंट चालू आहे पुढं जीवरमध्ये. त्यांना विचारू गोळ्या औषधं काय तुला खायला प्यायला. हा आहे की नाही?
मग काय, सर्दी होती मला, पाणी बी चेंज नाही इकडं, बाहेर बी नाही तरी सर्दी होती.
थंडी असली अवघड आहे.
रात्री तर नाक पॅक झालतं आणि शिंकावर शिंका.
चला असू दे, मॅडमला दाखवा. डॉक्टर काय नाही, मॅडम आहेत बहुतेक.
तर पॅन्टी
नीट सांग काय ते डॉक्टरना.
सांगितलं.
मग काय,
कुठे गेलं?
घरी आलो, कसं वाटतंय?
छान.
काय ओळखते तुझ्या गोळ्या बिस्किट हो किती आहे. आणि तिच्यासाठी बरं का हे आणले मी कॅडबरी.
असू द्या.
कॅडबरी कसं आहे, आम्हाला गोळ्या खाल्ल्या की कॅडबरी लागतेच.
गोळ्या गोळ्या खाल्ल्या की किट बरी लागते.
तर खावा. आणि इकडं सॉक्स घेतलाय तिला गारट्या गोरट्याचा,
मग काय, सकाळ सकाळ फरशीला गार पडते.
त्यामुळे म्हणलं घे हीच आहे की नाही.
काय तर.
तर खावा गोळ्या हो सर्दीसाठी. नाही नाही, लोक माझ्याकडे चावी. तर आता आलोय आम्ही सांगवीला. सांगवीला आलोय म्हणजे सहा वाजले, सहा वाजता आलोय. स्वीटीचं चालू आहे फोन, कानाला फिनाला बांधून दवाखान्यात आलतो.
हा, माहिती की मला नारायण
तर मामा मी चाललोय जरा बाहेर आहे, काम आहे म्हणून, आहे का नाही मामा? तर गाडी घेऊन चाललोय गारट्या गुरट्याचं. गोळ्या पिळ्या औषधं खा हो, देवीच्या पाया पड.
हो खाते.
मम्मी तुमचं काय चाललंय?
काय ना.
तुमचं काय चाललंय? गप्पा टप्पा. जेवण केले का तुम्ही?
हम्म.
केली का? हा, मला नाही वाटत केली का नाही, तुला तर वाटतच नाही.
मला वाटतं.
गार नाही इकडं, गार नाही कसलंच माहिती का.
थंडी वाजते ना तरी पण.
दरसुटी मला हे करू दे, गाडी बाहेर करू दे.
काढा गाडी बाहेर. इकडे बघा, गुरं बसली खाली. हायकोट गाडी काढायची, हायकोट. इकडे गायचं बाळ बसलं. हे बघा, आता ही घुसलं इथनं. जाते का? जाता येते का नाही?
जास्तच येत नाही. बघू शकता पंप किती रांग आहे हो का इकडे बघा तुम्ही. तर पंप आलोय मी सीएनजी भरायला, थोडं काहीतरी छोटं मोठं कामच आहे. मामान मी आलतो. तर स्नेहल आहे घरी, मम्मी बी आहे घरी, आणि बाकीचे आपलं मस्तपैकी जेवण वगैरे करून गोळ्या वगैरे खाऊन आपलं निवांत आराम करेन. तर मला जायला थोडा उशीरच होईल, कारण की मी आलतो जरा बाहेर. मामा मी मामा गेले तिकडं जरा कुठं नंबर किती येते बघायला. तर नंबर बघू शकता तुम्ही, तिकडून रांग आहे. आपल्या गाडीच्या पाठीमाग बहुतेक नाही वाटतं रांग. एखादी गाडी आली तर चला, रांगेत थांबलोय तसं थांबत थांबत अजून एकदा पुढे जातो. गाडीत सी एन जी भरून घेतला आणि आता सध्या आम्ही आहे बस स्टेशनला आहे, टेंभुर्णी बस स्थान. आता लाईटीमुळे काय एवढं दिसणार नाही. तर गाडीत बसलोय. तर गाडीत का बसलोय तर मामा मामा येण्याची वाट बघत बसलोय. मामा यायला लागल्यात सोलापूरवरनं, आता जवळ आसपास आल्यात बसने. तर चला मामांना घ्यायचं आणि घरी जायचं, मस्तपैकी मस्तपैकी झोपायचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला व्हिडिओला इथंच एंड करतो. Good night.